नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे दातांची काळजी कशी घ्यायची. आपल्या शरीरामध्ये दात हा महत्त्वाचा भाग आहे. दात आपले क्लीन असणे सगळ्यात महत्त्वाचे, पांढरे असणे आणि दातांची मुळे मजबूत असणे गरजेचे आहे. हे एकदम व्यवस्थित राहण्यासाठी, दात आपले निरोगी राहण्यासाठी कोणता उपाय केला पाहिजे? एकदम सिंपल आहे, इझी आहे. हा उपाय केल्यानंतर दात आपले नेहमी निरोगी राहतील. रात्री झोपण्यापूर्वी लहान मुले चॉकलेट किंवा मोठी माणसे दूध पिणे, आईस्क्रीम खाणे, कोणता तरी गोड पदार्थ खाण्याची सवय असते. त्यामुळे काय होते, गोड पदार्थ खाल्ल्यानंतर रात्रभर आपण तोंड धुत नाही, काय नाही, तसेच राहिल्यामुळे काय होते, दातामध्ये आपल्या कीड लागते, किटाणू जमा होतात. सकाळी उठल्यानंतर दात आपले पिवळसर दिसू लागतात. तर हे न होण्यासाठी एकदम सिंपल उपाय. हा उपाय करायला एकदम सिंपल आहे, साधा आहे. एक ग्लास गरम पाणी घेणे. गरम म्हणजे आपल्या दाताला सहन होईल तसे कोमट पाणी घेणे. हे एक ग्लास गरम पाण्याचं अर्धा ग्लास पाणी करणे. अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा सेंदो मीठ टाकणे. नॉर्मल पांढरे मीठ टाकले तरी चालेल, पण सेंदो मीठ हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. अर्धा चमच सेंदो मीठ टाकल्यानंतर ते पाणी पूर्ण मिक्स करणे. ते पाणी मिक्स केल्यानंतर पूर्ण एक घोट आपल्या दातांमध्ये पिणे, पूर्ण आपले तोंड गच्च होईपर्यंत पाणी पिणे. त्यानंतर पूर्ण ह्या पद्धतीने फिरवणे. ह्या पद्धतीने फिरवून झाल्यानंतर लगेच तुम्ही बोटाने पूर्ण दातांवरती ह्या पद्धतीने फिरवणे, पूर्ण बोटे आपले दातांवरती फिरवणे आणि नंतर ते पाणी थुंकून देणे. ते पाणी पोटात गेले तरी काही त्याचा दुष्परिणाम होत नाही. सेंदो मीठ आपल्या पोटासाठी, पोट क्लीन होण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तरी ते पाणी चुकून पोटामध्ये गेले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे केल्यानंतर काय होते, आपण जे गोड खाल्लेलं असतं, जे चॉकलेट म्हणा, आईस्क्रीम म्हणा, हे पदार्थ खाल्लेले असतात, ते पदार्थ पूर्ण असे गुळणा केल्यामुळे आपले दात हे क्लीन होतात. सकाळी उठल्यानंतर आपले दात पांढरे शुभ्र दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, झोपण्यापूर्वी आपल्याला फ्रेश वाटते, आपले दात पूर्ण फ्रेश होतात, दुर्गंधी नाहीशी होते आणि आपल्या दातांसाठी खूप उपयुक्त आहे. आपण खूप साऱ्या ऍड मध्ये बघत असतो, त्या ऍड वाले म्हणत असतात क्या आपके पेस्ट में नमक है. तसं नमक खाण्यापेक्षा, तसे मीठ खाण्यापेक्षा असे ग्लासमध्ये घेऊन डायरेक्ट मीठ आपल्या दातासाठी खूप उपयुक्त आहे. त्या पेस्टमध्ये नमक आहे का नाही, मीठ आहे का नाही आपल्याला माहित नसते. त्यामुळे ऍड कडे लक्ष न देता आपल्या दातांवरती हा उपाय, मीठ आणि कोमट पाण्याचा उपाय आपल्या दातासाठी खूप उपयुक्त आहे. ह्याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. दातांची मुळे हे मजबूत राहण्यासाठी उपयोगात होतात. काही जण दातांची मुळे जसे वय होईल होईल दातांची मुळे असे कमकुवत होत जातात. काय पण आपण स्वीट खाऊन, ते कोको कोला वगैरे पिऊन, पॅकिंग पदार्थ खाऊन दातांची मुळे हे ढिल्ली ढिल्ली होत असतात. त्यामुळे हा उपाय केल्यामुळे दातांची मुळे मजबूत राहण्यासाठी उपयोग होईल आणि तुम्हालाही छान वाटेल.
तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काही टॉपिक घेऊन. तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदित राहा आणि सगळ्यात महत्वाचं निरोगी राहा. धन्यवाद.